G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
साडेचार वर्षानंतर गुत्तेदारास रस्त्याची आली जाग. कळमनुरी तालुक्यातील शिवनी बुद्रुक येथील गेल्या चार वर्षांपासून एक किलोमीटर रस्त्याचे काम करण्यासाठी आता संबंधित गुत्तेदारांना आली जाग. शिवणी येथे मुख्यमंत्री ग्राम ग्रामसडक योजनेअंतर्गत होणारा डांबरीकरण रस्ता एक किलोमीटरची मुदत तेरा जून दोन हजार एकोणवीस ते अठरा जून दोन हजार वीस पर्यंत पूर्ण करण्यासाठी संबंधित अधिकारी, इंजिनियर व गुत्तेदारांना वेळच मिळाला नाही काय? देखभाल दुरुस्ती एकोणवीस जून दोन हजार वीस ते अठरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत संपत आल्याने रोड तयार करण्याची जाग आली आहे. हा मोठा प्रश्न नागरिकांना पडला आहे. पाच वर्षाच्या आतील देखभाल दुरुस्तीची मुदत संपत येत असताना इंजिनियर व गुत्तेदार यांच्या संगनमताने दोन दिवसांपासून ह्या रस्त्याचे काम सुरू केले आहे. ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून माती मिक्स काम होत असल्याने जागोजागी खड्डे पडले आहेत. मुदतीच्या आत थातुरमातूर काम पूर्ण करून आपला खिसा गरम करण्यासाठी गुत्तेदाराने संबंधित अधिकाऱ्यांना किती मोठे पाकिट दिले यावरून सिद्ध होते. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठा संताप व्यक्त केला जात आहे. या कामाची मुदत पाच ते सहा महिने राहिल्याने गेली साडेचार वर्ष संबंधित अधिकारी व गुत्तेदार यांनी या रस्त्याचे काम का केले नाही असे नागरिकांनी संबंधित गुत्तेदार व इंजिनियर यांना विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याचे ग्रामस्थांकडून G T V Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले. या अगोदर गावातील नागरिकांनी हा रस्ता खराब होत असल्यामुळे बंद करून चांगल्या दर्जाचा रस्ता करावा यासाठी संबंधितांकडे तक्रार केली असून सुद्धा अद्यापही त्याची दखल घेतली नाही. पुढे पाठ मागे सपाट या म्हणीप्रमाणे थातूर मातूर रस्ता करण्यास सुरुवात केली आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचा हा रस्ता होत आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन याची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी शिवाजी हरण, संतोष बेद्रे, सुरेश वानखेडे, संदीप जाधव, गोविंद वानखडे, मधुकर पाईकराव, गोविंद पाईकराव शिवनी ग्रामस्थांकडून मागणी केली जात आहे. कामाची अंभोरे, तालुका प्रतिनिधी, कळमनुरी.
आपण बघत आहोत की शिवनी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली या गावामध्ये अ, ग्राम स ग्राम सडक योजना अंतर्गत या रोडची एकोणीस वीस या कालावधीमध्ये अ, मंजुरी आली होती, परंतु या ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळं या या रोडचं काम अपुरं राहिलं आणि येणारा काळ हा पंचवीसचा आहे, काही महिने बाकी आहेत आणि याच महिन्यामध्ये या अ, ठेकेदारानं अशा पद्धतीनं जे काम केलेलं आहे, आपण बघू शकता की अक्षरशः पायानं हा डांबरीकरण, हॉटमिक्सचं काम डांबरीकरण अक्षरशः पायाने अ, निघत आहे आणि खाली मातोडीच आहे, खाली कोणत्याही प्रकारची गीट किंवा मुरुम अथवा आथरलेला नाही आणि याची देखभाल सुद्धा अ, व्यवस्थितशीर केली नाही. याच गावात याच गावामधील अ, नागरिकांनी हा रोड अडवला होता, परंतु ठेकेदार सुद्धा म्हणत आहे की तुम्हाला कळते जास्त किंवा आम्हाला कळते, हॉट मिक्सचं काम आम्ही अगदी व्यवस्थित केलेलं आहे आणि अ, त्याची देखभाल सुद्धा मुदत आता संपत आलेली आहे, काही का काही कालावधी राहिला आहे. या कालावधी ऐन पावसाच्या तोंडावर या रोडचं काम करण्यात आलं आहे. आपण बघू शकता हे रोडचं काम कसं आहे ते.
आणि आप- आपल्याशी चर्चा करण्यासाठी याच गावातील काही नागरिक सुद्धा या ठिकाणी आहेत. अ, काय सांगाल या रोडबद्दल की कशा प्रकारे हा रोड अ, करण्यात आला आहे?
हा रोड एकदम बोगस करण्यात आला आहे. त्याला सांगून सुद्धा या रोडचं काम केलं नाही त्यांना. तीन वर्ष झाले त्याला करून करून आता पंचवीस याची आम- समजा मुदत संपायली. चार वर्ष त्याचा देखरेख होता, तर त्यांना ऐन तोंडी पावसाच्या टायमाला करून ठेवलं. आता तीन महिन्यात, तीन चार महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस लागायला, त्याचा कालावधी संपायला.
काय म्हणणं असेल तुमचं की इथून पुढे ही अ, ही देखभाल आता ही जे दुरुस्त रोड जे केला ते तुम्हाला अक्षरशः म्हणजे अ, पहिला जे रोड रोड होता की जेव्हा जीवघेणा प्रवास त्या वड्यातून करावा लागला होता, आणखी सुद्धा तेच हाल तुमच्या समोर आहेत असं वाटते का?
वाटते का म्हणजे होणार नाही ते. आता हे आठही दिवस झाले नाही रोड होऊन, ते आता असे हाल झाले तर आता अजून ज- पूर्ण पावसाळा बाकी आहे, नंतर ते हेच होणार आहे.
काय सांगाल प्रशासनाच्या वतीनं आपण अ, जिल्हा परिषद असेल किंवा ज- समाज कल्याण असेल किंवा इतर ठिकाणी आपण पोहोचणार आहात का याच्या विरोधात?
आम्ही तर विरोधात जायला तयार आहे, पण याने बी सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या सरकारनी याची जबाबदारी घ्यावी व याच्यावर थोडं लक्ष करायला पाहिजे.
बरं, काय असेल मागणी तुमची?
मागणी आमची एकच आहे की रोड चांगला करून देणे आणि व्यवस्थित करून देणे.
बरं, या संदर्भात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.